नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सोळा डिसेंबर प्रोमोमध्ये घर चालवण्यासाठी एकनाथ काम मागायला जातो, पण काम देणारा एक गुंड असतो. तो ते म्हाताऱ्या, तू काय काम करणार, चल निघ इथून. एकनाथ हात जोडून म्हणतो, काही पण काम द्या, करील मी. तो ते एकदा सांगितलेलं कळत नाही का? तेवढ्या तिथे सावली आणि अमृता येतात. तो माणूस आता एकनाथला धक्के मारून बाहेर काढत असतो. एकनाथ खाली पडायला लागतो. सावली त्याला सावरते आणि मोठ्याने ओरडते, बाबा. आणि म्हणते, एका वयस्कर माणसाच्या अंगावर हात टाकायला लाज नाही वाटत? तो माणूस म्हणतो, ए कोण आहेस तू? एकनाथ म्हणतो, जाऊ दे ना, जाऊ दे ना, माझी मुलगी आहे. सावली पुन्हा विचारते, तुम्ही एका वयस्कर माणसावर हात उचलता? तो माणूस म्हणतो, ए या पोरीला सांग, नाहीतर हिच्या तर. आणि सावलीला मारायला लागतो. पण सारंग मात्र त्याचा हात पकडतो आणि एक फाईट देतो. आता एक एक जण सारंगच्या अंगावर येत असतो आणि सारंग त्यांना धूळ चाटवतो. आता एकनाथला खूप अभिमान वाटतो आणि सावली तर आश्चर्याने बघत असते. एक माणूस तेवढ्याच सावलीला मारायला लागतो, तेवढ्याच सारंग तिला मागे करतो आणि त्या माणसाला पण मारतो आणि म्हणतो, मी तुझा जीव वाचवला याचा अर्थ असा नाही मी तुझा बायको म्हणून स्वीकार केला, तुझा आणि माझा काहीच संबंध नाही. तेवढ्यात त्यांचं लक्ष जातं तर एकनाथ ऐकत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.